रस्ते नाली आणि स्वच्छतेच्या प्रश्नावरून ग्रामस्थ आक्रमक रस्त्यावर झाडे लावून घातला गुलाबाचा हार परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथील शिंदे गटाचे तालुका प्रमुख तभाकर कदम यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ रस्ते नाली पाण्याच्या आणि स्वच्छतेच्या प्रश्नावरून आक्रमक झाले आहेत पावसामुळे रस्त्यावर चिखल साचत असल्याने नागरिकांना पायी चालणे देखील कठीण झाले आहे शाळेत जाणारी विद्यार्थी चिखलात घसरून पडत आहे तर पिण्याचे पाणी नसल्याने नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे जागोजागी कचऱ्याचे ढीक साचले असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे त्यामुळे संतप्त नागरिकांनी चक्क रस्त्यावर झाडे लावून त्यांना गुलाबाचा हार घातला आहे तर ग्रामपंचायती विषयी संताप व्यक्त केला आहे ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा आवाज आपला मराठी न्यूज चॅनल साठी बालाजी कांबळे परभणी कशी आहे पडते माझी बॅग पडते किंवा माझे माझे बुटाला चिकन लागतो माझा सर्व युनिफॉर्म खराब होतो माझे फक्त एवढंच म्हणणं आहे की शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावे ही माझी नम्र विनंती आहे नागरिक असून परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण या गावात सर्वाधिक जास्त निधी येऊन इतरला जो निधी जो वितरण होतो ते फक्त लागतपत्र होतो नेटीही रस्ता त्यांनी केला नाही आणि त्या याद्या पण माझ्याकडे आहेत जे काही इकडला विसाड गल्लीचा रस्ता आहे त्याच्याकडे एक कोटी रुपये निधी त्यांना असाच बोगस उचलला आहे पुन्हा त्याच्यानंतर पंचवीस पंधरापासून वीस लाख रुपये दहा लाख रुपयाची गट्टू आणि नाली उचलली ही देशमुख गल्लीची जे पन्नास लाख रुपये नाली उचलली त्याच्यातला काही ग्रामपंचायतचा पंधरावा निधी आहे आणि कचरा कोणत्या घन कचऱ्यातून सत्तावन्न लाख रुपये आलेले आहेत त्या कचऱ्या कुठ्या पण आम्ही तुम्हाला दाखवतो त्या कशा पद्धतीत केल्या तर अतिशय निकृष्ट दर्जाचे केलेले आहेत